नमस्कार यूट्यूब फॅमिली. माझ्या नातीचं बोरन्हाण होतं, त्यासाठी आम्ही घरातच कमळ बनवलं. अशा प्रकारे आम्ही घरामध्ये एक परात होती गोल आकाराची, त्याच्या साईजनी असं पुष्टा घेतला आणि त्याचं क्रॉफ्ट पेपरवर ठेवून गोल असं कमळ कापून घेतलं आकाराचं. आणि नंतर त्या क्रॉफ्ट पेपरचेच पानांच्या आकाराचे म्हणजे फुल कमळाचे जे पाकळ्या असतात ना, त्या तयार करून घेतल्या आणि त्या परत फेविकॉलनी चिटकवल्या. आणि अशा प्रकारे सुंदर असं आपण कमळ घरात तयार करू शकतो. आपल्याला बाहेर असं घ्यायला गेलं तर खूप महाग पडलं असतं. खूप कमी पैशामध्ये असं सुंदर डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. माझ्या सुनबाईंनी केलेलं आहे कमळ. बोरन्हाणच्या वेळेला हे कमळ आम्हाला खूप उपयोगाला आलं आणि डेकोरेशनला पण खूप सुंदर असं दिसत होतं कमळ. तर तुम्ही पण अशा प्रकारे कमळ करू शकता एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये सुंदर असं कमळ केलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये कलर दुसरा घेऊ शकता पेपरचा, पण आम्ही पिंक घेतलेला आहे. आणि त्याच्या पिंकच्या खाली एक हिरव्या कलरचा पण घेतलेला आहे, ग्रीन कलरचा पेपर. ते पहिल्यांदा लावले कट करून पाकळ्या आणि परत पिंक कलरच्या पाकळ्या लावल्या. अशा प्रकारे सुंदरसं कमळ तयार झालेलं आहे. आणि परत ते चिटकवलं. चिटकवल्यानंतर परत त्याच्यावरच्या बाजूला आम्ही स्टेपलर वगैरे असं मारून त्याला दुमडून पाकळी तयार करून कमळ केलेलं आहे बघा. अशा पद्धतीने केलेलं आहे. खूप सुंदर म्हणजे आणि खरं खूप कमी पैशात होतं, आपल्याला वेळ पण वाचतो आणि कमी वेळात झालं, अर्ध्या तासामध्ये झालं हे सर्व. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही असं डेकोरेशन आपण गणपतीसाठी पण करू शकतो. याच्यामध्ये आपण गणपती पण बसवू शकतो किंवा घरामध्ये पण डेकोरेशन, कुठला कार्यक्रम असेल, फंक्शन असेल तर अशा प्रकारे आपण कमळ करू शकतो. आम्ही हे यूट्यूबला बघितलं, तिनेच बघितलं माझ्या सूनबाईंनी आणि हे केलं कमळ, घरामध्ये कमळ केलं. किती सुंदर दिसते बघा कमळ हे. अशा प्रकारे आपण वेगळे वेगळे फुलं पण तयार करू शकतो. आणि तिच्या डोक्यात आयडिया आली की आपण डेकोरेशनसाठी बोरन्हाणचं संक्रांतीला जे लहान मुलांचं असतं कार्यक्रम, त्याच्यासाठी असं सुंदर कमळ केलेलं आहे. मला तर खूप आवडलं. तुम्हाला आवडलं का ते नक्की सांगा कमेंटमध्ये.